जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदानाम कीर्ती नमस्कार त्या मूर्ती श्रीराम जय राम जय जय राम सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज अठरा एप्रिल या प्रवचनामध्ये काय सांगतात संत विषयात देव पाहतात आपण देवात विषय पाहतो प्रत्येक जण भक्ती करीतच असतो कारण व्यापक दृष्टीने पाहिले तर भक्ती म्हणजे आवड परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे सर्वांना विषयाची आवड असते तेव्हा सर्व लोक एकपरीने विषयाची भक्तीच करीत असतात विषयाची आवड ही देव म्हणजे विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढवणारी आणि स्वार्थी असते ही कमी झाल्याशिवाय परमात्म्याची आवड म्हणजे भक्ती उपजणे शक्य नाही याकरिता मार्गातील पहिली पायरी म्हटली म्हणजे मोबादल्या रहित निष्काम निस्वार्थी नाही तर निस्वार्थी म्हणजे मोबादल्या रहित निष्काम निस्वार्थी परमात्मा स्मरण करणे आणि शेवटची पायरी म्हणजे आपण स्वतःला विसरणे देहबुद्धी विलक देहबुद्धी विगलित होणे ही होय देहरक्षण परमात्मा प्राप्तीकरिता करावे केवळ विशेष सेवनाकरिताच करिताच जगणे असेल तर त्यापेक्षा मेलेले काय वाईटे जयंत्यादी उत्सव आपण करतो ते भगवंताचे ठिकाणी प्रेम उत्पन्न व्हावे म्हणून ना मुळात प्रेम नसेल तर ज्याच्यावर प्रेम असते त्याला आपण जो उपचार करतो तो उपचार करून प्रेम आणायचे असते प्रेम आणि उपचार यांचा अनन्य संबंध असतो या उपचाराने भगवंताशी संबंध वाढतो आणि त्यामुळे भगवंतावरचे प्रेमही वाढते आई आपल्या लहान मुलाला दागिने वगैरे घालते त्याचे त्या लहान मुलाला मुला काही सुख नसते उलट थोडे दुःखच वाटते पण त्यामुळे त्या आईला बरे वाटते म्हणून ती तसे करते भगवंताला आपण दागिने वगैरे घातले तर ते करीताच होय वास्तविक भगवंताला काय कमी आहे तो स्वतः जेवढा श्रीमंत आहे की त्याला काही कमी नाही संत विषयात देव पाहतात पण आम्ही मात्र देवतासुद्धा विषय पाहतो आम्ही मात्र देवात सुद्धा विषय पाहतो रामाची मूर्ती काय उत्तम घडविली देऊळ किती सुंदर बांधले वगैरे आम्ही म्हणतो ना आमची वृत्ती विषयाकार बनली म्हणून आम्हाला जिकडे तिकडे विषय दिसतो संतांची वृत्ती राममय असते ना त्यांना सर्वत्र रामच दिसतो तेव्हा कोटी जप केला म्हणजे रामदर्शन होते असे म्हणतात त्याचा अर्थ तेरा कोटी जप व्हायला रोज बारा हजार तास रोज बारा दहा बारा तास सॉरी रोज दहा बारा तास या प्रमाणात जवळजवळ बारा वर्ष लागतात इतका सतत ध्यास लागला म्हणजे ते रूपच तो होतो नाम कधीच वाया जात नाही केव्हा केव्हा एखाद्याला दर्शन होत नाही तेव्हा त्याचे नाम दुसरीकडे खर्च झाले असे समजावे मग ते विषय प्राप्तीकरिता असेल किंवा त्याचे पूर्वपाप घटत असेल विषयाकरिता नाम खर्च करू नये नामाकरिता नाम घ्यावे आजचे बोधवचन नाम आपले सर्वस्व वाटले पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।